चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया आजची महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज व त्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, बातमी आहेत आजची मोठी खुशखबर, लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी बातमी. बातमीच्या संदर्भात GR शासन निर्णय निर्गमित. चला तर पाहूया संदर्भात बातमीचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, महत्त्वपूर्ण बातमी आली समोर. बातमीच्या संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय झाला निर्गमित. कोणता शासन निर्णय निर्गमित झाला आहे? कोणत्या विभागाने शासन निर्णय निर्गमित केला आहे? शासन निर्णयामध्ये कोणत्या बाबीचा समावेश केला आहे? या शासन निर्णयाचा कोणत्या कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे? चला तर उपरोक्त सर्व प्रश्नांचे उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत अगदी हमखास व आवश्यक पहा. चला तर करूया महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा. तसेच आपणास नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. राज्य कर्मचाऱ्यांच्या सेवा पुस्तकाच्या संदर्भात सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक 20 ऑक्टोबर 2025 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले की राज्य कर्मचाऱ्यांच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती ते सेवानिवृत्तीपर्यंतच्या सर्व सेवा पुस्तका विषयक महत्त्वाच्या बाबीवरील काही बाबी व प्रक्रियेचे स्वयंचलन करण्यासाठी सामान्य प्रशासन विभागामार्फत वित्त विभाग व महत्त्व व तंत्रज्ञान विभागाच्या समन्वयाने महा MAH Maha eHRMS मध्ये सुधारणा करून ती नव्याने विकसित करण्यात येत आहे. त्यामुळे सेवा अंतर्गत लाभ व सेवानिवृत्ती विषयक लाभ वेळेवर व सुलभरित्या देणे शक्य होणार आहे. सदर महाप्रणाली ही महाआस्था प्रणाली आता MAA Maha eHRMS प्रणाली या नावाने ओळखण्यात येणार आहेत आणि त्यामुळे सदर प्रणाली दोन टप्प्यामध्ये अंमलबजावणी करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये मंत्रालयीन प्रशासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांकरता सदर प्रणाली उपलब्ध करून देण्यात येणार आहे, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये प्रशासकीय विभागाच्या अधीनस्थ असलेल्या क्षेत्रीय अधिकाऱ्यांच्या क्षेत्रीय कार्यालयातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांकरिता सदर प्रणाली लागू करण्यात येत आहे. सदर प्रणाली राज्यातील अधिकारी व कर्मचारी यांच्या भौतिक सेवा पुस्तिकेचे डिजिटलायझेशन करण्यात येणार आहे. याकरिता सदर परिपत्रकातून सूचना देण्यात आल्या आहे. या संबंधीचा बाबीचा शासन निर्णय पाहू शकता. शासन निर्णयाची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येत आहे. शासन निर्णय लिंक ही इथे पुढे दिली आहे. पिवळ्या पट्टीवर निळ्या अक्षराने ती लिंक आहे, ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून ओपन करू शकता. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.